बदलती जीवनशैली आणि त्यामुळे Naturally Conceive होत नाही आहे या सगळ्या गोष्टींवर बोलतोय, पण मला ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांच्या बाजूने एक प्रश्न विचारायचा आहे की ऑफिस सांभाळून जर एखाद्याला ट्रीटमेंट करायची आहे तर त्याचंही टेन्शन येतं की मग फॉलिकल स्टडी झाली किंवा दर आठवड्यात चार वेळा डॉक्टरांकडे जा, मग सोनोग्राफी करा. काही वेळेला सोनोग्राफी सेंटर दुसरीकडे असतं, डॉक्टर दुसरीकडे असतात आणि ह्या सगळ्याला कंटाळून सुद्धा ती ट्रीटमेंट थांबवली जाते किंवा कधी कधी खूप इच्छा असते ट्रीटमेंट पूर्ण करण्याची पण ते तसं घडू शकत नाही. तर मग अशा वेळेला पेशंटने काय करायचं?
सो यासाठीच मॅडम मी अ, सांगतो लोकांना की ॲक्च्युली आपल्या गव्हर्नमेंटनी जे सगळे मापदंड ठरवलेले आहेत एका चांगल्या फर्टिलिटी क्लिनिकची, तुम्ही जर अशा फर्टिलिटीमध्ये क्लिनिक्समध्ये गेला ना तर तुम्हाला ही सगळी ट्रीटमेंट एकाच ठिकाणी उपलब्ध असते. मग ती ब्लड टेस्ट असो वा सोनोग्राफी असो, स्कॅन्स असो वा इतरही काही सर्जिकल गोष्टी काही असो, जर या एकाच ठिकाणी अवेलेबल असतील तर तुम्ही ऑब्झर्व कराल की तुमचा स्ट्रेस असाही कमी होतो. मी दररोज कित्येक असे पेशंट्स मला येऊन सांगतात की सर, आम्ही ना ट्रीटमेंट दादरला घेतो, फॉलिक्युलर स्टडी आमचा अ, गिरगावला होतो, इंजेक्शन्स आम्हाला पुन्हा दादरला येऊन घ्यायचे असतात.
हम्म.
असं जर असेल तर ते इम्पॉसिबल आहे कुठल्याही जोडप्याला फर्टिलिटी ट्रीटमेंट्स चालू ठेवणं. पहिली एक इम्पॉर्टंट गोष्ट जोडप्यांनी जी सिलेक्ट करावी ते म्हणजे ए, तुम्ही नावांवर जाऊ नका, तुम्ही स्वतः रिसर्च करा की ॲक्च्युली कुठले सेंटर्स आहेत. असं जरुरी नाही आहे की एक केस पांढरा असलेला म्हातारा डॉक्टर असेल तर तो हुशारच आहे, असं नाही आहे. डॉक्टर पण एक ह्युमन बिईंग आहे. तुम्ही व्यवस्थित रिसर्च करा, तुम्ही फाइंड आउट करा की कुठले सेंटर्स आहेत जे कम्प्लीट ट्रीटमेंट देतात, जिथे मेन डॉक्टर्स अवेलेबल आहेत, ज्यांचं एज्युकेशन चांगलं आहे, ज्यांचं ट्रॅक रेकॉर्ड चांगलं आहे, अशा ठिकाणी गेलात तर हा पहिला जो तुम्ही प्रॉब्लेम म्हणालात की वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागतो तो थांबतो. दुसरा, तुमच्या कामांमध्ये हा फर्टिलिटी ट्रीटमेंटचा पार्ट येऊ शकतो का? तर यासाठीच तुम्हाला असे क्लिनिक चूज करायचे ज्यामध्ये कन्सल्टेशन टाईम सकाळी आणि रात्री अवेलेबल असतील. जर एखाद्या जोडप्याला मी म्हणलं की तुम्हाला सकाळी दहा आणि अकरा वाजता जर सोनोग्राफीला यायचं आहे, शक्य आहे का होते? मग त्या ऑफिसला कधी जाणार? त्यामुळे मोस्ट ऑफ the आता जे लीडिंग फर्टिलिटी क्लिनिक्स असतात त्यांचे संध्याकाळी ओ पी डी अवेलेबल असतात. त्यामुळे तुम्ही ऑफिसनंतर आल्यावर संध्याकाळी सात नंतर सुद्धा तुम्हाला त्या ट्रीटमेंट्स मिळू शकतात. बघा, यामध्ये ना थोडंसं प्लॅनिंग हवं, थोडंसं स्ट्रेस मॅनेजमेंट हवी. पण आत्ता सध्या शहरात तरी असा इश्यू बिलकुल नाही आहे की एखाद्या जोडप्याला फर्टिलिटी ट्रीटमेंट चांगल्या ठिकाणी घ्यायची आहे आणि ते केवळ टायमिंगमुळे घेऊ शकत नाही. माझं तर म्हणणं त्याहून पुढचं आहे, जर तुम्हाला त्या टाईममध्ये बसत नसेल सपोज ती गोष्ट, तर there are other doctors also. पण केवळ गरजेचं हे आहे की तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायला कन्व्हिनियंट पडतंय म्हणून तुम्ही तिथे वर्षानुवर्ष ट्रीटमेंट घेऊ नका. जर असं असेल की डॉक्टर चांगला असेल पण तुम्हाला थोडेसे टाईममध्ये प्रॉब्लेम येतोय, तर तुम्ही तुमच्या वर्क प्रायोरिटी पण कधी ना कधीतरी ॲडजस्ट करायला हव्यात ना. तुम्ही तुमच्या घरात येऊन चार तास काम करता, वर्क फ्रॉम होम चालतं, सगळं चालतं, मग थोडंसं स्वतःच्या हेल्थसाठी तुम्ही या गोष्टी पण प्रायोरिटाईज नाही करू शकत का? pregnancy जरी एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही थोडे तुमचे ऑफिसचे टाईम प्रायोरिटाईज करायला पाहिजे. घरच्यांना जसं सांगता की आज मला ऑफिसला खूप काम आहे, मी उशिरा येईन, तसंच तुम्ही तुमच्या बॉसला पण सांगू शकला पाहिजे की बाबा रे, आता मी तुझ्यासाठी एवढे वर्ष काम केलं, आता मला बाळ हवं आहे, त्यासाठी मला फर्टिलिटी ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे, हा डॉक्टर चांगला आहे, त्याचे टायमिंग हे आहे, तर मला थोडीशी मदत हवी. हे सांगणं काही चुकीचं नाही आहे. सो तुम्ही जेवढं कामाला महत्त्व देता तेवढंच या फर्टिलिटी या टॉपिकला महत्त्व दिलं ना, तर ॲक्च्युली हा इश्यू नाही आहे. आपण याला कंपार्टमेंटलाइज करणं चुकीचं आहे. आपण या गोष्टीकडे एक पूर्ण हा एक सोशल इश्यू म्हणून बघितलं तर मग यातनं मार्ग काढणं खूप सोपं आहे.
बरोबर आहे. आणि असंही अनेकदा होतं की ट्रीटमेंट चालू तर आपण केलेली आहे, आता त्याच्या सगळ्या टेस्ट करायच्या आहेत. पेशंटला असं वाटतं की अरे या सगळ्या टेस्ट तर या अगोदर पण आम्ही केलेल्या आहेत किंवा मागच्या डॉक्टरांनी आम्हाला या टेस्ट सांगितल्या होत्या. जेव्हा आपण डॉक्टर बदलतो, जसं मी मगाशीच म्हणाले की प्रत्येक डॉक्टर ती शून्यापासून ट्रीटमेंट सुरू होते, तर ह्या टेस्टसुद्धा आपल्याला नव्याने कराव्या लागतात का? आणि आता महिलांसाठी काही आणखीनही वेगवेगळ्या टेस्ट आल्या आहेत का? जसं अ, वजायनलमधूनही काही टेस्ट केल्या जातात, ट्रान्सवजायनल एक टेस्ट आहे. तर हे नावच ऐकून भीती वाटते पेशंटला की आता मग मला खूप दुखणार किंवा मला याची भीती वाटते, तर हे सगळं काय?
सो इन्व्हेस्टिगेशन्स हा कुठल्याही ट्रीटमेंटचा आत्मा आहे.
हं.
तुम्ही जेव्हा इन्व्हेस्टिगेशन्स प्रॉपरली करता, एकदाच सगळे करता, तेव्हा वारंवार इन्व्हेस्टिगेशन्स नाही करायला लागत.
हं.
होतं असं की बऱ्याचशा पेशंटनी ब्लड टेस्ट खूप केलेले असतात, पण ॲक्च्युली कामाची जी ब्लड टेस्ट आहे ती केलेलीच नसते.
हं.
फॉर एक्झाम्पल, मी सगळ्या मुलींना सांगतो की तुम्ही जेव्हा फर्टिलिटी क्लिनिक्समध्ये जाता ना, तेव्हा ते कोलेस्ट्रॉल टेस्ट नका करत बसू, त्याचा काही उपयोग नाही आहे. तुम्ही cholesterol test, liver function test, renal function test, एका चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस वर्षाच्या मुलीच्या या टेस्ट करणं गरजेचं नाही आहे. ती जर फर्टिलिटी ट्रीटमेंट घ्यायला आली आहे तर पहिल्यांदा तिची ए एम एच टेस्ट झाली पाहिजे, तिची प्रोलॅक्टिन टेस्ट झाली पाहिजे, तिची थायरॉइड टेस्ट झाली पाहिजे. सो ॲक्च्युली तुम्ही बघाल ना तर जे सगळे चांगले फर्टिलिटी डॉक्टर आहेत आणि चांगले फर्टिलिटी क्लिनिक आहेत, तुम्हाला त्यामध्ये एक गोष्ट कॉमन दिसेल, ते खूप कमी तपासण्या देतील.
हं.
जर खूप साऱ्या ढीगभर तपासण्या असतील तर समजून चला ते क्लिनिक तुमच्यासाठी योग्य नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, वारंवार तपासण्या करायची तर बिलकुल आवश्यकता नाही आहे.
हं.
एक एम एच टेस्ट अशी आहे जिथे आम्ही सांगतो की वर्षातनं एकदा ती रिपीट करायला हवी. थायरॉईड जर तुम्हाला आयुष्यात कधी नसेलच, तुमच्या पूर्वीच्या दोन तीन तपासण्या थायरॉईडच्या नॉर्मल असतील, पुन्हा रिपीट करायची गरज नाही आहे.
हं.
प्रोलॅक्टिन असं एक स्ट्रेस हॉर्मोन आहे, हे डेफिनेटली रिपीट करायला हवं. सो लक्षात ठेवा, हा जो तुमचा प्रश्न आहे की वारंवार तपासण्या होतात, हा कुठे ना कुठेतरी एक सामाजिक इश्यू आहे जिथे तुम्ही ज्या डॉक्टरकडे जाता मी तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही करेक्ट डॉक्टर कधी ओळखाल?
हं.
जेव्हा तुम्हाला दिसेल की त्या डॉक्टरला या गोष्टीची जाणीव आहे की अरे या पेशंटनी दोन तीन महिन्यापूर्वीच टेस्ट केलेल्या आहेत, पुन्हा याचे नको पैसे खर्च करायला.
हं.
ही एक खूप मोठा क्लू असतो बरं का, कुठलाही समोरचा ॲज अ माणूस, ॲज अ डॉक्टर कसा आहे ओळखायचा. तर ॲक्च्युली हा प्रश्न ना एवढा रिअलिस्टिक आहे, तुम्ही म्हणता तसा, की वारंवार प्रत्येक ठिकाणी तपासण्या होतात ज्या की नाही व्हायला पाहिजे.
हं.
पण जर तपासण्या व्हायच्याच असतील तर अथपासून इतीपर्यंत एकदाच व्हायला हव्यात.
हं.
आणि ज्या तपासण्या झाल्यानंतर माझं पेशंटना पण नेहमी सांगणं असतं की बघा तुमच्या सगळ्या तपासण्या झाल्या आणि त्या तपासण्यामध्ये प्रॉब्लेम आहे. जो प्रॉब्लेम असा आहे की धरून चला पुरुषांचा स्पर्म काउंट, शुक्राणू काउंट पाच मिलियनपेक्षा कमी आहे, जिथे straight forward treatment I V F आहे, दुसरं काही होऊच नाही शकत.
हं. हं.
जर स्पर्म काउंट पंधरा मिलियनपेक्षा किंवा दहा मिलियनपेक्षा कमी आहे तर I you I शिवाय दुसरा ऑप्शनच नाही आहे.
हं.
अशा वेळेला बऱ्याच वेळेला काय होतं ना, आता या डॉक्टरनी मला I you I treatment सांगितली ना, आता मी ही फाईल घेते दुसऱ्या डॉक्टरकडे जाते, तो काय सांगतो बघू.
हं. बरोबर.
ह्याला आम्ही म्हणतो विंडो Shopping. म्हणजे काय ना, कुठे ना कुठेतरी आपण पण त्या वास्तविक ती ती रियालिटी जी आहे ती ॲक्सेप्ट करायलाच तयार नाही आहे. आपण ठरवलेलं असतं. मी नेहमी पेशंटना ना हे उदाहरण देतो, तुम्ही ठरवलंय की तुम्हाला नॅचरल pregnancy च हवी, हं? मग आपण जरा या नॅचरलला ना जरासं आपण डायसेक्ट करू. आज बाजारामध्ये ना नॅचरल आणि ऑर्गॅनिक हे खूप डेंजरस वर्ड आहेत. ऑर्गॅनिक कुठल्याही पॅकेटवर ऑर्गॅनिक लिहिलेलं असेल की तुम्ही ते बिंदास खरेदी करता, तुम्ही त्याच्यात कंटेंट पण बघत नाही. जसं कोणी जर क्लेम करत असेल की अरे नॅचरल pregnancy देतो, तर लोक असे आंधळे होतात की तुमच्या रिपोर्टमध्ये जर असेल की नाही नाही पॉसिबल नॅचरल pregnancy, तर तो समोर बसलेला देव नाही आहे ना. मग अशा वेळेला या क्लिनिकपासून त्या क्लिनिकपर्यंत एखादा डॉक्टर तुम्हाला म्हणला की मी तुम्हाला नॅचरली pregnancy करून देईल, तर तो निसर्गाच्या वर आहे का हो? नाही ना. तुमचे जर रिपोर्ट हे सांगतायत की तुम्हाला नाही आहे नॅचरल pregnancy संभव, तुम्हाला काही ट्रीटमेंटची आवश्यकता आहे, तर ती ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. तेव्हाच कुठे तुमचं वारंवार क्लिनिक बदलणं थांबतं. कारण most of the time patients clinic यासाठी बदलतात कारण त्यांना खरं ऐकायचं नसतं.